नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव नांदेड व तसेच मुखेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, बाजार समिती नांदेड, आवक एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सरसंत्रा चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड, आवक बारा क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंत्रा चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.